इथं आपल्या गुजिया एकदम व्यवस्थित तयार आहे. तर पहा किती सुरेख झाले आहेत, अगदी खस्ता झाल्या आहेत, अगदी सुरेख अशा आपल्या होळीसाठी गुजिया तयार आहे. तर पहा किती सुरेख दिसत आहेत. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर होळी येणार आहे, तर होळीसाठी आपण रेसिपी पाहणार आहोत. होळी म्हटलं की कलर आणि मिठाई किंवा थंडाई, गुजिया म्हणजे मावा करंजी, पुरणाची पोळी ह्या सगळ्या गोष्टी येतात. तर त्याच्यातलीच आपण एक गोष्ट आज पाहतोय, ते म्हणजे मावा करंजी किंवा गुजिया. गुजियामध्ये सगळ्यात महत्त्वाचं खस्ता होणं आणि व्यवस्थित तळलं गेलं हे महत्त्वाचं असतं मावा करंजीमध्ये किंवा गुजियामध्ये. बाकी तुम्हाला शेप नाही आले तरी चालतात, कारण ते आपण खाणारच आहोत. अगदी आपल्या करंजीच्या शेपमध्ये केले किंवा आपण याच पद्धतीने चंद्रकला करतो तर त्या पद्धतीने केले तरी चालतात. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बरं, काय काय काळजी घ्यायची, कोणती कोणत्या स्टेजला कोणती कोणती गोष्ट महत्त्वाची आहे, या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितल्या. चला तर मग सुरू करूया. आपण आज मावा करंजी किंवा गुजिया करणार आहोत होळी स्पेशलसाठी. तर इथं मी पावशेर मैदा घेतला आहे. त्याच्यानंतरून इथं मी पन्नास ग्रॅम तूप घेतलं आहे. हे वितळलेल्या तुपाचं, गरम तुपाचं वजनी प्रमाण आहे पन्नास ग्रॅम. त्याच्यानंतरून इथं माझ्याकडे चिमूटभर मीठ वापरणार आहोत आपण. त्याच्यानंतर पाणी. एवढ्या गोष्टी आपल्याला डो बनवण्यासाठी म्हणजे करंजीचं बाहेरचं आवरण बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर पहिले आधी पीठ मळून घेऊया. पहिले पिठात थोडंसं मीठ टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आपण मीठ टाकलंय त्या टायमाला इथं माझ्याकडे कडकडतं गरम तूप आहे, ते आपण टाकतोय. तर तुम्ही पाहिलं का किती गरम आहे, टाकल्या टाकल्यावरती फेस आला, या पद्धतीने पाहिजे. आणि हे चमच्याने आधी मिक्स करून घ्यायचं आणि परत हाताने. तूप खूप गरम असतं त्याच्यामुळं भाजण्याची शक्यता असते. चमच्याने हे सगळं व्यवस्थित हलवून घेतलंय. आता हाताचा वापर घ्याय करायचा आणि असं मिक्स करून घ्यायचं, चोळून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे प्रत्येक पिठातल्या कणांना ते तूप लागेल आणि करंजी किंवा गुजिया, मावा गुजिया तुमचं खुसखुशीत होतील. जसं आपली करंजीचं वरचं कोटिंग कसं असतं अगदी तसं. तूप आता मी पिठात व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि पिठाची अशी मूठ होतीये, तर ही योग्य स्टेज आहे हे ओळखण्याची की तुमचं तूप व्यवस्थित मिक्स झालंय पिठामध्ये. तर आता आपण मळून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मळून घ्यायचं आणि जसं चपातीला तुम्ही मऊसूद गोळा मळता त्याच पद्धतीने मळून घ्यायचं आहे हा आपण. चला तर मी मळून घेते पीठ सगळं. पीठ माझं एकदम व्यवस्थित मळून झालंय. आता ह्याला खरं तर साईडला ठेवायची गरज नाही, तुम्ही लगेच सुद्धा लाटून करंजा करू शकता किंवा मावा गुजिया करू शकता. पण इथे मी दहा ते पंधरा मिनिटं साईडला ठेवून देणार आहे. आपण तोपर्यंत सारण बनवणार आहोत. आणि चला तर मग सुरुवात करूया.
मावा करंजी बनवण्यासाठी आपल्याला सारण काय काय लागणार आहे, तर माझ्याकडे इथं पिट्टी साखर आहे, तीन चमचे लागणार आहे. आपण डेसिकेटेड कोकोनट म्हणजे खिसलेलं खोबरं घेतलं घरातलं तरी चालेल, ते तीन चमचे लागणार आहे. याच्याऐवजी तुम्ही रवा वापरू शकता बारीकवाला, जसं आपल्या करंजीला वापरतात तसंच. खवा घेतलाय, ड्रायफ्रूट्स घेतलेत, ड्रायफ्रूटचे पण च-, छोटे छोटे काप करून घ्यायचेत आपल्याला. वेलची मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी टाक ठेवली आहे, पण मी ॲक्च्युली पिट्टी साखर करताना त्याच्यात वेलचीसुद्धा ॲड केलेली आहे. चला मग सारण बनवून घेऊया पटकनी. त्याच्या आधी आपल्याला खवा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी मॉइश्चर गेलं पाहिजे खव्यातलं आणि खवा पूर्ण कोरडा झाला पाहिजे असं करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही जर, अ, म्हणजे कोकोनटऐवजी रवा भाज वापरणार असाल तर रवासुद्धा तुम्हाला भाजून घ्यायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. सर्वात पहिले आपण सारणासाठी खवा परतून घेतोय, तर मी याच्यात खवा ॲड करते सर्व आणि व्यवस्थित परतायचं जोपर्यंत त्याला ब्राऊन कलर येत नाही. बारीक गॅसवर परतायचं तोपर्यंत परतायचं आपल्याला, जोपर्यंत ह्याला ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत. कोरडा झाला पाहिजे, मॉइश्चर नाही राहिलं पाहिजे. तर हे व्यवस्थित परतून घेणार आहोत आपण कंटिन्यू कंटिन्युअसली हलवत जोपर्यंत ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत. एकदम खवा आपला लाईट ब्राऊन झालाय, त्या टायमाला आपण याला काढणार आहोत आणि पुरेसा कोरडा झालाय, मला हलवणं सुद्धा अवघड जात आहे. तर या पद्धतीचा हवा पद्धतीचा हवा आहे आपल्याला. चला तर मी साईडला काढून घेते. मग भाजलेला खवा एकदम व्यवस्थित साईडला काढून घेतलाय सगळा. त्याच्यानंतर मी ह्याच्यात हे डेसिकेटेड कोकोनट टाकते, म्हणजे खिसलेलं खोबरं किंवा जे बाजारात रेडीमेड भेटतं ते खोबरं वापरा. तर मी इथं बाजारात भेटलेलं वापरते, ते तीन चमचे मी वापरले. त्याच्यानंतर मी इथं तीन चमचे पिट्टी साखर वापरते. जर तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट म्हणजे खोबरं नसेल वापरायचं तर तुम्ही रवासुद्धा वापरू शकता, पण रवा भाजून वापरायचा एवढं लक्षात घ्या. त्याच्यानंतर मी इथं तीन चमचे पिट्टी साखर ॲड केली आहे. तर मी पिट्टी साखर ॲड केली आहे तीन चमचे. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट्स ॲड केलेत आणि ह्या सगळ्या गोष्टी मी मी खवा थंड झाल्यानंतर ॲड केल्या, तेवढं लक्षात घ्या, नाहीतर पाणी सुटतं. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे आपलं सारण तयार आहे. तर पहा किती सुरेख दिसते. तर हे सारण तयार आहे. चला तर आता मग करंजी बनवायला सुरुवात करू किंवा मावा गुजिया बनवायला सुरुवात करूया. करंजी लाटून घ्यायची आहे, गुजिया लाटून घ्यायची आहे. तर ते मगाचं जे आपलं पीठ होतं त्याच्यातला एकदम छोटा पार्ट घ्यायचा किंवा एक मोठी पोळी वा तुम्ही लाटून व्यवस्थित लाटून त्याच्यात छोटे छोट्या पुऱ्या करून त्याच्या पण छोट्या छोट्या गुजिया करू शकता. तर मी तुम्हाला एक लाटून दाखवते. चला तर मग लाटताना शक्यतो पीठ नाही लावायचं, मैदा वगैरे लक्षात ठेवा. आणि लाटताना पातळ लाटायचं, खूप जाड नाही लाटायचं, व्यवस्थित लाटायचं. तर या पद्धतीने हव्या सा त्या साईजमध्ये तुम्ही मोठ्या करायचं असेल तर मोठी पोळी लाटायची, छोट्या करायच्या असतील तर छोटी पोळी लाटायची. तर माझी पहिली पोळी तयार आहे, पहिली चपाती तयार आहे जी आपल्याला गुजियासाठी लागणार आहे. त्याच्यात मी सारण भरते, जेवढं बसतं तेवढंच भरा. तर इथं मी एक चमचा सारण भरतीये या पद्धतीने. ह्याला ह्या कडांना पाणी लावायचं आणि हे व्यवस्थित चिटकून घ्यायचं, जेणेकरून हे बाहेर नाही आलं पाहिजे सारण. आता याच्याऐवजी हाताने करण्याऐवजी तुम्ही करंजीचे साचासुद्धा वापरू शकता, काही हरकत नाही, पण त्यांनी गुजियाचा शेप येणार नाही, तो तुम्हाला हातानेच आणावा लागतो या पद्धतीने. तर व्यवस्थित पॅक बंद करून घ्यायची. माझी व्यवस्थित पॅक बंद झाली आहे आणि याला मी गुजी आणि याला मी गुजियाचा शेप देऊन घेते. तर नॉर्मली असं प्रेस करायचं आणि आतमधल्या साईडला हे दुमडायचं, त्यांनी व्यवस्थित गुजियाचा शेप येतो आणि म्हणूनच याला गुजिया म्हणतात. नाहीतर मग आपल्या करंजीच्या साच्याने तुम्ही केल्या तरी चालतात या पद्धतीने. चला तर मग मी सगळ्या गुजिया अशाच करून घेते, मावा करंजी अशाच करून घेते. तर पहा अगदी अप्रतिम शेप बसला आहे. तर या पद्धतीने चला सगळ्या मी अशाच करून घेते. आता माझ्या सर्व गुजिया अशा तयार आहेत. तर पहा व्यवस्थित पाकळ्या वगैरे त्याला पडल्यात. आता आपण ह्या तळून घेणार आहोत. तळताना आता सर्वात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही गुजिया करता किंवा करंजासुद्धा आपल्या करता कोणत्या पण, मावा करंजा किंवा आणखी दिवाळीच्या टायमाला जेव्हा करंजा करता त्या नेहमी झाकून ठेवायच्या असतात, उघड्या नाही ठेवायच्या, कोरड्या पडतात त्या आणि फुटण्याची शक्यता असते. तर शक्यतो जेव्हा तुमच्या करंजा होतात तेव्हा झाकून ठेवा आणि एकदम तळा. चला तर तळून घेऊया आपण पटकनी. आपण गुजिया व्यवस्थित तळून घेणार आहोत. तर तळण्यासाठी मी तेल घेतलंय. तळताना तेल गरम असायला पाहिजे, पण गुजिया जेव्हा तुम्ही तळायला सुरुवात करता तेव्हा मात्र गॅस बारीक असला पाहिजे, एवढं लक्षात घ्या, नाहीतर त्या बाहेरून लाल होतात पटकनी आणि आतमधून कच्च्या राहिल्यासारख्या होऊ शकतात. त्याच्यामुळे व्यवस्थित तेल गरम करा, तळताना मात्र बारीक गॅसवर तळा. तर इथं मी तेल वापरलंय, तुम्ही तूपही वापरू शकता. मी आता एक एक गुजिया टाकून घेते पटपट. तेल पहिल्यांदा खूप गरम असतं, त्याच्यामुळं सगळ्या गुजिया मावा करंजी आपली व्यवस्थित टाकून घेते आणि ती फुलली पाहिजे व्यवस्थित. करंजी तळून घेते. करंजी तळताना बारीक गॅसवर तळायची, लक्षात घ्या. चला तर मग हे गुजिया करंजी एकदम व्यवस्थित तळून घेते मी. बारीक गॅसवर तळून घ्यायच्या आणि लालसर तळायच्या. आपण ज्या आपल्या नेहमीच्या करंज्या तळतो त्या थोड्याशा व्हाईटमध्ये असतात, ह्या लाल असतात.
मला सगळ्या करंज्या व्यवस्थित म्हणजे गुजिया व्यवस्थित तळून झाल्यात, तर मी साईडला काढून घेते. हा कलर योग्य आहे. गरम असतात बाहेर काढले तरी, तर म्हणून तळतात आणखीसुद्धा. तळण्याची प्रक्रिया ही सुरूच असते, तेल गरम असतं म्हणून. तर या साईडला ह्या मी बाहेर काढून घेते आता सगळं. चला तर मग बाकीच्या सुद्धा करंज्या म्हणजे गुजिया अशाच तळून घेते. चला तर मग मी पटपट तळून घेते या पद्धतीने. तर आपल्या गुजिया एकदम व्यवस्थित तयार आहे. तर पहा किती सुरेख झाले आहेत, अगदी खस्ता झाल्या आहेत, कारण ठेवतानाच मी हे व्यवस्थित हे कट झालंय. तर मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवणार आहे. अगदी सुरेख अशा आपल्या होळीसाठी गुजिया तयार आहे. तर पहा किती सुरेख दिसत आहेत. तर एक गुजिया मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवणार आहे. तर मी तुम्हाला आधी आवाज दाखवते. तर पहा खूप सुरेख आवाज येतोय या पद्धतीने. तर मी फोडून दाखवते, अगदी कुरकुरीत होते आणि आतमधून व्यवस्थित खस्ता होते. तर नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणखी एखादी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे पहा एकदम खस्ता झाली आहे. इथं ह्याला बबल चालता, त्याच्यानंतर मी हे फोडून दाखवते. तर पहा एकदम खारीसारखी होते आणि खूप सुरेख लागते. नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया नवीन रेसिपीसोबत. नक्की ट्राय करा गुजिया. तर तुम्हाला आजची आपली मावा करंजी किंवा गुजियाची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. बरं, चंद्रकला सुद्धा अशाच केल्या जातात. आपण ह्याच्यावरचा सेपरेट व्हिडिओ आणणारच आहोत. त्याला फक्त गोल आकार दिला जातो. बरं, त्याचा व्हिडिओ आपण सेपरेट आणणारच आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चंद्रकलेचा म्हणजे आपल्या मावा करंजीचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे का ते सुद्धा आम्हाला सांगा. भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.